मी स्वतः या ठिकाणी पीक विम्याला एक दुसरा कुठला ऑप्शन असू शकतो का याबाबत विचार करण्याची माननीय कृषी आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा नेमलेली आहे की इतर राज्यात जर पीक विमा सोडून काही बाबतीत असं काही होत असेल तर तसं आपल्याला राज्याला काही करता आलं तर त्याबाबतही एक समिती गठीत केलेली आहे. 2020-20 मध्ये विशेष करून खरीप हंगामात कडक लॉकडाऊन होते, तसेच राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली होती. त्या काळात लॉकडाऊनच्या अडचणी किंवा अतिवृष्टीमुळे भौतिक नुकसानामुळे अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्याच्या नियमानुसार नुकसानीचे 72 तासात ऑनलाईन तक्रारी दाखल करता आल्या नाहीत. बीड जिल्ह्यात सुद्धा जवळजवळ 3 लाख शेतकरी असेच वंचित राहिलेले आहेत. तत्कालीन सरकारने विमा कंपन्यांना महसूल व कृषी विभागाने केलेले पंचनामे ग्राह्य धरून विमा वितरित करावा असे निर्देशही दिले होते. मात्र अनेक कंपन्यांनी त्याविरुद्ध अपिलात गेले, काही ठिकाणी तर प्रकरणे न्यायालयात गेली. मात्र अनेक कंपन्या त्याविरोधात न्यायालयात गेल्यानंतर मात्र राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत अपिलातील कंपन्यांचे अपील केंद्र स्तरावरून नाकारून विमा देण्यास भाग पाडणे, तसेच प्रकरण न्यायालयात आहे तिथे शासनातर्फे वकील देऊन ती प्रकरणे शेतकऱ्याच्या बाजूने निकाली काढण्याची प्रक्रिया आम्ही करीत आहोत. त्यामुळे 2020 सालच्या विमाचा विषय थोडा किचकट आहे, काही जणांनी उपस्थित केला म्हणून या ठिकाणी सांगतो, पण आम्ही 100% सोडू हा विश्वासही या निमित्तानं या सदनाच्या माध्यमातून या राज्यातील 2020चा ज्याला ज्याला विमा मिळालेला नाही, जे विमे प्रलंबित आहेत त्यांना मिळतील हा शब्द या निमित्तानं देतो. या व्यतिरिक्त त्या पूर्वीच्या काळातील जिल्हानिहाय लोकप्रतिनिधी पीक विमा संदर्भात अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी.